जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या या ध्यान वर्गामध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आशा आहे की तुम्ही उत्सुकच असणार. मेडिटेशन म्हणजे ध्यानाच्या बाबतीत म्हणतात की many to one and one to none. म्हणजेच हे की आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा जगतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये अनेक मेनी विचार असतात आणि ह्या मेनी विचारांपैकी एका विचारावर येणं आणि एका विचारावरून निर्विचार होणं, तर ही ध्यानाची प्रक्रिया असते. आणि याच्यातल्या पहिल्या गोष्टीवर आपण बघणार आहोत मेनी टू वनवर, ज्याच्यासाठी आपण येत्या रविवार म्हणजे उद्यापासून सुरू करणार आहोत आनापानसती या मुख्य ध्यानाला. तर असं म्हणतात की आपलं जे जीवन असतं ना, हे आपलं जीवन अनेक स्वने विखुरलेलं असतं किंवा बनलेलं असतं. तर स्व म्हणजे काय? तर थोडक्यात स्व म्हणजे की आपली जी प्रवृत्ती असते, आपल्या ज्या इच्छा असतात, आपल्या ज्या अपेक्षा असतात, यांचं एक छोटं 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 व्यक्तिमत्व. आणि असे अनेक इच्छा, अपेक्षा, प्रवृत्तीच्या आपल्या मनामध्ये वेगवेगळे असे स्व असतात. आणि हे स्व म्हणजे हे सगळे आपल्या स्व एकत्र करून एका ऊर्जेला लावणं. तर त्या पद्धतीने आपण आज या आनापानसतीने आपल्या अनेक स्वंना एकत्र करणार आहोत. हे अनेक स्व म्हणजे एक प्रकारचं गुलाबाचं फूल बघा आणि या गुलाबाच्या फूलमध्ये जशा पाकळ्या असतात तसं गुलाबाचं फूल म्हणजे पूर्ण आपलं अस्तित्व आणि त्या पाकळ्या म्हणजे हे अनेक आपले छोटे मोठे आपले आवडी अपेक्षाचे स्व असतात. तर याच अर्थाने आपण मुख्य आनापानसती ही चार पायरीमध्ये कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचा अनुभव कशा पद्धतीने घ्यायचा, तर याचा आपण छोटासा प्रयत्न करणार आहोत. तर अवश्य या. Welcome. Jai Bhim.